नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण तेलंगणा राज्यामधील MBBS आणि BDSची चॉईस फिलिंगची सुरुवात झालेली आहे आणि या संदर्भात आज एक महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट इन्फॉर्मेटिव्ह सेशन आज आपण चालू करतो आहे. वास्तविक पाहता Kaloji Narayanarao University of Health Sciences KNRUHS Telangana Warangal यामधील MBBS BDSच्या ॲडमिशनच्या प्रोसेसचं मॅनेजमेंट कोटा 2024-25च्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन आज दुपारी पब्लिश झालेलं आहे आणि त्याची चॉईस फिलिंग वास्तविक पाहता पाठीमागे खूप दिवसापूर्वी एक दीड एक महिन्यापूर्वी रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नॉन लोकल म्हणजे जे लोकल सोडून जे आहेत अदर स्टेटमधील विद्यार्थ्यांसाठी <clears throat> category बीमधून रजिस्ट्रेशन करता येत होतं. <clears throat> संपूर्ण राज्यामध्ये 4 मुस्लिम मायनॉरिटीचे आणि बाकीचे जवळपास 22 कॉलेजेसचं सॉरी 24 कॉलेजेस हे इतर आपल्या सर्व जनरलचे आहेत. याच्यामध्ये MBBS आणि BDSच्या चॉईस फिलिंग सुरू झालेले आहे. याचे एकूण 3 प्रकार केलेले आहेत, एक कॅटेगरी ए, कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी. कॅटेगरी ए म्हणजे संपूर्ण 150 प्रत्येक सीटचे 100%पैकी 50% सीट्स हे कॅटेगरी ए म्हणजे तेलंगणा राज्याचे डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ते राखीव आहेत. राहिलेल्या 50%मध्ये कॅटेगरी बीमधून ओपन स्टेट्समधून इतर राज्यातल्या किंवा त्या राज्यातल्यासुद्धा विद्यार्थ्यांना पेड सीट्स किंवा मॅनेजमेंट कोटा सीट्स असं आपण त्याला म्हणतो आणि ते सुद्धा मेरिट सीट्स असतात. त्याला ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील ओपन कोटा असं पण म्हणता येतं. याची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. कॉम्पिटंट अथॉरिटी किंवा ज्याला आपण स्टेट कोटा म्हणतो त्याची प्रोसेस पाठीमागे सुरू झालेली आहे. चॉईस फिलिंगची सुरुवात उद्या 30 सप्टेंबर 2024च्या सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांनी तेलंगणा राज्यामधील ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्यांना ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी कॅटेगरी बीमधील त्याचबरोबर कॅटेगरी सी, कॅटेगरी सीमध्ये 15% सीट्स उपलब्ध आहेत. कॅटेगरी सीसाठी NRI Kota किंवा इन्स्टिट्यूशन कोटा असं म्हणतात. 15% सीट्स म्हणजे जवळपास 150पैकी 22 सीट्स हे मॅनेजमेंट कोटामधून भरले जात असतात. संपूर्ण 28 कॉलेजेसमधून तेलंगणा राज्यामधले 2 colleges, Mallareddy co education medical college आणि त्याचबरोबर Mallareddy medical college for woman असे दोन दोन दोनशे सीटचं जे कॉलेज आहे ते मल्लारेड्डीचं कॉलेज हे तेलंगणाच्या राज्याच्या प्रायव्हेट सीट कॉलेजमधून ते डीम्ड कॉलेजमध्ये गेल्यामुळे सध्या 28पैकी 26 कॉलेजेस राहिले आहेत. त्याचे चॉईस फिलिंगची सुरुवात उद्या 30 सप्टेंबर 2024च्या सकाळी 6 वाजल्यापासून ते 2 ऑक्टोबर 2024च्या दुपारी 2 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग करायचे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहितीच आहे की त्याची जी वेबसाईट आहे ते TSPV TM team MED ADM@tsche.in याच्यावरती आपल्याला जायचं आहे. तेलंगणाच्या काळोजी नारायणा युनिव्हर्सिटीच्या अंडर ह्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशनची प्रोसेसची चॉईस फिलिंग जी काही कॉम्पिटंट अथॉरिटीची पाठीमागे सुरू झालेली आहे, परंतु आपल्याला कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सीची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. वास्तविक कॅटेगरी बीसाठी जे काही मेरिट सीट्स असतात ते आपल्या महाराष्ट्र राज्यामधील सीट्सपेक्षा दरवर्षी खूप सारं मेरिट खाली येतं, खूप कमी मेरिटचा कट ऑफ असायचा. परंतु गेल्या 3 वर्षापासून 2021-22पासून सीट्स कमी केल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये 257 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्याच्यामधून आपल्याला मेरिट दरम्यान 550पेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे मिळण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधीसुद्धा उपलब्ध सेकंड किंवा थर्ड राऊंडमध्ये होऊ शकते. त्यावेळेस मी तुम्हाला तशा प्रकारची इन्फॉर्मेशन देईन. सिलेक्शन झाल्यानंतर कॅटेगरी बीमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर मला वाटतं की दरम्यान 2 ऑक्टोबर 2024च्या दुपारी 2 नंतर चॉईस फिलिंग बंद होईल आणि त्यानंतर लगेच रिझल्ट लागेल. त्या रिझल्टनंतर मात्र आपल्याला एक वेबसाईटवरती एक लिंक येते, त्या लिंकवरून आपण आपल्याला आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे. अलॉटमेंट लेटर डाउनलोड केल्यानंतर ते करत असताना आपल्याला युनिव्हर्सिटीची एक फीज भरावी लागते. ती कॅटेगरी बीसाठी 40,000 रुपये एवढी फीज आहे आणि कॅटेगरी सीसाठी 70,000 रुपये वन टाईम एवढी फीज या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी NRI डॉक्युमेंट्समधून NRIमधून ज्यांनी अप्लाय केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना 70,000 रुपये फीज युनिव्हर्सिटीला भरावी लागणार आहे. ही कशा स्वरूपात भरावी लागते तर ऑनलाईन स्वरूपामध्ये ज्यावेळेस आपण कॉम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर किंवा मोबाईलवरती ज्या लिंकवरती आपण जे लिंक दिले आहे त्याच्यावरती तो काळोजी नारायणराव युनिव्हर्सिटीला पेमेंट जातं आणि 70,000 रुपये किंवा 40,000 रुपये फीज भरून झाल्यानंतरच आपलं सीट डाउनलोड होत असतं. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. याच्या संदर्भातल्या डिटेल आपल्या ग्रुपवरच्या विद्यार्थ्यांना सर्व पाठवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रिझल्ट लागल्यानंतर मात्र ही फास्ट प्रक्रिया असते. जवळपास 30, 1 आणि 2 तारखेच्या दुपारी ही प्रोसेस संपेल आणि लगेच रिझल्ट लागेल. रिझल्ट लागल्यापासून 2 दिवसामध्ये आपल्याला जॉईनिंगची डेट असते. त्यामुळं आपण ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा ऑल इंडियाच्या प्रोसेससारखी अगदी 5-5 7-7 दिवस रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग 3-3 दिवस आणि रिपोर्टिंगसाठी 5 दिवस 7 दिवस अशा प्रकारची वेळ नसते. त्यामुळे खूप कमी वेळामध्ये आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची असते. ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करून घ्या. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.